कांदा भाववाढीची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, कांदा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा 2400 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी कांदा भाववाढीसाठी प्रयत्न होताना दिसत आहे, ती बातमी बघू, त्यानंतर कांद्याचे बाजारभाव बघू. व्हिडिओ पूर्ण बघा. कांदा दरातील घसरण रोखा, केंद्रीय अर्थमंत्र्यांना साकडे. जिल्ह्यातील तीनही खासदारांनी निवेदनाद्वारे मंत्र्याचे वेधले लक्ष. मित्रांनो, कांदा दरातील घसरण रोखा म्हणून केंद्रीय अर्थमंत्र्यांकडे साकडे घातलेले आहे. यंदा समाधानकारक पावसामुळे कांद्याचे उत्पादन अपेक्षेपेक्षा अधिक होण्याची शक्यता आहे. विशेषतः ऑगस्ट महिन्यापासून दक्षिण भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होणार आहे. परिणामी देशांतर्गत बाजारपेठेवर दबाव येऊन कांद्याच्या दरात घसरण होण्याचा धोका निर्माण झाला आहे. अशा वेळी योग्य निर्णय वेळेत घेणे आवश्यक झाले आहे. याबाबत नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे आणि धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट देऊन त्यांच्याकडे लक्ष वेधलेले आहे. तीनही खासदारांनी केंद्रीय मंत्री गोयल व निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. त्यांना निवेदनही सादर करण्यात आले. कांदा निर्यातीवरील शुल्क 5% मर्यादित करावे, निर्यातदारांना 60% मालवाहतूक अनुदान द्यावे, या दोन महत्त्वाच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. या उपायामुळे देशांतर्गत बाजारातील अतिरिक्त कांद्याच्या पुरवठ्याचा ताण कमी होईल, तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळण्यास मदत होईलच अशी अपेक्षा असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. मित्रांनो, 5% निर्यातीवरील शुल्क मर्यादित करावे, निर्यातदारांना 60% मालवाहतूक अनुदान द्यावे, या दोन महत्त्वाच्या मागण्या तीन खासदारांनी केंद्रीय मंत्री गोयल व निर्मला सीतारामन यांची भेट घेतली व त्यांना निवेदनाद्वारे सादर केल्या. त्यावर केंद्रीय मंत्र्यांनी सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. सरकारने वेळेत पावले उचलल्यास कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव मिळून त्यांचे उत्पादन अबाधित राहील, हाच या मागण्याचा मुख्य हेतू आहे. राजाभाऊ वाजे खासदार नाशिक यांचं मत. तर निर्यातबंदीचा परिणाम, कांद्याचे दर कमी होण्यामागचे कारण म्हणजे केंद्र सरकारच्या निर्यातबंदीमुळे निर्यात केला जाणारा कांदा स्थानिक बाजारात ओढला गेला. परिणामी मागणी आणि पुरवठ्याच्या संबंधात संतुलन बिघडल्यामुळे दरात मोठी घसरण झाली आहे. एकंदरीतच विचार करता आता सरकारने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आता वळूया मित्रांनो आपण कांद्याच्या बाजारभावाकडे. कांद्याचे बाजारभाव बघू, तेही पटापट.
मित्रांनो, कोल्हापूर बाजार समिती 2078 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000 रुपये जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती चंद्रपूर, जास्तीत जास्त कांदा 2200 रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त कांदा 2200 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट 1700 रुपये. त्यानंतर दौंड केडगाव 1900 रुपये. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट 1900 रुपये. त्यानंतर सातारा 2000 रुपये. त्यानंतर राहता 1850 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2400 रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2400 रुपये. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2100 रुपये. वडगाव पेठ जास्तीत जास्त 2000 रुपये. कामठी जास्तीत जास्त 1821 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1860 रुपये. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1930 रुपये. गंगापूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1751 रुपये. रामटेक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. धन्यवाद.